श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1969व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण नवमी, सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 18/11/1995 बैठक क्रमांक 190. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज भाग 41. या आजच्या भागामध्ये परमपूज्य सद्गुरू भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, गुरु शिष्यांचं नातं जन्मजन्मांतरीचे असते. त्यामुळेच जसे ज्यांचे पूर्वसंबंध असतील तसेच त्यांचे नवे संबंध भक्ताच्या पुण्याईप्रमाणे त्या त्या गुरूंशी पुढील जन्मात येत असतात. समाजात एकाच वेळी अनेक गुरु काही वेळेला पाहायला सापडतात. अशा वेळी प्रत्येक भक्ताने आपल्या गुरुचरणी स्थिर राहावे. इतर गुरूंना नावे ठेवू नयेत की त्यांच्या दर्शनाला मुद्दाम उठून जाऊ नये. सहजगत्या दुसऱ्या गुरूंच्या दर्शनाचा योग आल्यास त्या गुरूंच्या ठिकाणी आपलेच सद्गुरू आहेत असं समजून त्यांच्या पाया पडावे. आपल्या गुरूंचे चरण मात्र कधी सोडू नयेत. माझ्या गुरूंचे शब्द हा माझा प्राणच आहे असे समजून भक्ताने सेवा करीत राहणे आवश्यक असते. मानवाने केवळ सामान्य मानवाला गुरु करू नये, तर ज्या मानवाच्या अंगी ईश्वरी गुण आहेत अशा गुरूंचाच अनुग्रह घ्यावा. तेव्हाच मानवाची प्रगती मुक्तीकडे होऊ शकते. ईश्वरी गुण जोपर्यंत मानवात येत नाही तोपर्यंत त्याला गुरु होण्याचे अधिकार येत नाहीत, हे लक्षात ठेवा. एकदा ईश्वरी गुण प्राप्त झाले की त्या व्यक्तीला भक्तांच्या स्वप्नात जाण्याचा अधिकारही प्राप्त होतो. ऐश्वर्य व पौत्रसुख म्हणजे काही जीवनाची सार्थकता नसते. आजपर्यंत अनेक संत होऊन गेले आहेत, परंतु श्री ज्ञानेश्वरांच्या एवढे श्रेष्ठत्व कोणालाही प्राप्त झालेले नाही. त्यामुळेच त्यांना संतांच्या मालिकेत अग्रस्थानी मानले जाते. ईश्वरी शक्तीचा अनुभव येऊनही मानवाचा संशय दूर होऊ शकला नाही तर त्या मानवाला पुन्हा पुढचा जन्म घेऊन येथे परत सेवेसाठी यावे लागते. अर्थात या सर्व गोष्टी त्या शक्तीच्याच इच्छेप्रमाणे घडत असतात.
तुम्ही येथे स्थिर व्हायचे ठरवले तरी ती गोष्ट ईश्वरी शक्तीच्या मर्जीप्रमाणेच घडत असते. ईश्वरी शक्ती भक्ताला जवळ घेताना त्याचे सर्व गुणदोष पाहून त्यांचेकडे दुर्लक्ष करूनच घेत असते. त्यामुळेच ईश्वरी शक्तीकडे जाताना कोणीही सज्जनपणाचा आव आणण्याचा प्रयत्न करू नये. आपल्याकडे वंदनीय ब्राह्मण सध्याच्या काळात मिळणे फार दुरापास्त झाले आहे. वंदनीय ब्राह्मण व्यक्ती निष्कलंक, निर्मोही, ज्ञानी व शास्त्रसंपन्न असावी लागते. अगोदर शक्ती व नंतर व्यक्ती येत असते. शक्ती ही व्यक्तीतून येत असते. म्हणूनच ईश्वरी शक्ती प्राप्त झालेल्या अशा व्यक्तींच्या पाया पडणाऱ्या व्यक्तीला पुण्य लाभत असते. तसेच पाया पडणारी व्यक्ती जर क्षत्रिय असेल तर तिला विजय प्राप्त होतो. जर तीच व्यक्ती वैश्य असेल तर त्या वैश्याचा व्यापार चांगला चालतो आणि तीच व्यक्ती जर शूद्र असेल तर त्या व्यक्तीला विनासायास अन्नाचा लाभ होत राहतो. त्यामुळेच समाज स्थिर राहतो. हा धर्म भगवंताने स्थापन केल्याने व ऋषीमुनींनी आचरल्याने वाढला आहे आणि त्यांनीच एक प्रकारे ही भगवंताकडे जाण्याची पायवाट सामान्यांना दाखवली आहे. आपल्याकडे ज्यांचे कुलदैवत श्रीराम आहे त्यांच्याकडे चैत्र महिन्यात नवरात्र असते. प्रभू रामचंद्रांचा जन्म होण्यापूर्वीच ते स्वतः हातात धनुष्य घेऊन कौशल्या मातेपुढे येऊन उभे राहिले व त्यांनी सांगितले, तू ज्याची वाट पाहत होतीस तो मीच राम आहे. तेव्हा कौशल्या मातेने त्यांना सांगितले की मला अशा प्रकारे राम नको आहे, तू माझ्या पोटी जन्माला ये. असे घडल्यानंतर प्रभू रामचंद्रांनी कौशल्यपोटी चैत्र नवमीला जन्म घेतला. श्री दत्तात्रयांच्या जन्माच्या बाबतीतही तसेच झाल्याचे तुम्हाला सर्वांना ठाऊक आहेच. या भूमीवर फार पूर्वी अत्रेय ऋषींची पत्नी अनसुया हिचा श्रेष्ठ पतिव्रता म्हणून खूप नावलौकिक होता. तिची परीक्षा घेण्यासाठी मत्सराने सरस्वती, लक्ष्मी, पार्वती यांनी साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेशाला तिच्याकडे पाठवल्याची कथा तुम्हाला सर्वांना ठाऊकच आहे. अनसुया जेव्हा त्यांनी सांगितल्याप्रमाणे जेवण्यासाठी वाड्याला येते तेव्हा भगवंतांना तिघांनाही लहान बाळाचे रूप घेण्याची पाळी येते. त्यामुळेच आपल्याकडे अत्रेय ऋषींच्या घरी प्रथम श्री दत्तात्रयांचा जन्म झाला असे समजतात. त्या प्रसंगी माता अनुसया कौशल्यप्रमाणेच भगवंतांना असा श्री दत्तात्रय जन्म मला मान्य नाही म्हणून सांगते व त्या तिघा देवांना पोटी जन्म घेण्यास भाग पाडते. त्यामुळेच भगवंतांना अनुसूयेपोटी जन्मास यावे लागले.
आपल्या आश्रमात मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीला अत्रे ऋषींच्या घरी जो प्रथम श्री दत्तात्रयाचा जन्म होतो तो साजरा करण्याची आज्ञा आहे. त्यामुळेच इतरत्र जरी नंतर अनसूयपोटी झालेला श्री दत्तात्रय जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला साजरा होत असला तरी आपल्या आश्रमात मात्र आदल्या दिवशी म्हणजेच मार्गशीर्ष शुद्ध चतुर्दशीलाच करण्याची पद्धत आहे. भगवान श्रीकृष्णाच्या जन्माचे बाबतीतही असेच अज्ञान समाजात दिसून येते. श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रावर श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला मध्यरात्री झाला आहे. त्या काळात घड्याळे नसल्याने मध्यरात्र असे संबोधले जात असे. आपण माणसांनी रात्री 12 वाजता असा त्याचा अर्थ घेतला आहे. केवळ श्रावण अष्टमीची रात्र व 12 वाजले की जन्म साजरा करणे योग्य नाही. तसेच तेव्हा रोहिणी नक्षत्र असणेही जरुरीचे असते. यंदाच्या वर्षी रोहिणी नक्षत्र पाहूनच अष्टमीला आपण श्रीकृष्ण जन्म आश्रमात साजरा केला. इतरत्र मात्र एक दिवस आधीच केवळ अष्टमीची रात्र पाहूनच श्रीकृष्ण जन्म साजरा करण्यात आला होता. भगवंताच्या अवतारांचे एक विशेष असे आहे की त्यांनी येथे जेव्हा जेव्हा जन्म घेतला तेव्हा तो एकतर मध्यरात्री नाहीतर मध्यान्ही, ह्या दोन्ही काळाचे फार वैशिष्ट्य आहे. मध्यरात्रीचा जन्म हा विश्वातील अंधकार नाहीसा करण्यासाठी, तर मध्यान्हीचा जन्म दैत्यांचा, वाईट शक्तीचा नाश करण्यासाठी घेतलेला दिसतो. इतर वेळी त्यांनी कधीही जन्म घेतलेला दिसून येत नाही. येथे असंख्य भक्त नित्य दर्शनाला येत असतात. माझे येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताकडे लक्ष असते. आम्ही शरणागत भक्तांची वाट पाहत असतो. भक्तांजवळ विनय असणे गरजेचे असते. विनयशील भक्तांवर गुरुकृपा लवकर होत असते.
नित्य
दर्शनाने सुद्धा गुरुकृपा मिळवता येत असते, परंतु नित्य दर्शन हे सर्वांच्याच भाग्यात नसते. येथे येणारे बहुतांशी भक्त दर्शनाला येण्यापूर्वी बाहेर खूप मोठ्या गप्पा मारत असतात, परंतु आमच्यासमोर आल्यावर मात्र बोलण्याचे मनोधैर्य कोणाचेही होत नाही. तुम्हाला तेवढे मनोधैर्य आता येणे आवश्यक आहे.
तुमच्या बोलण्यात सभाधीटपणा आणि मार्दवता आली तरच तुम्ही आमच्यासारख्यांशी प्रत्यक्ष बोलू शकाल.
येथे येणारे काही भक्त असे आहेत की ते माझ्याशी बोलू लागले की त्यांच्या डोळ्यातून पाणीच येऊ लागते. असे डोळ्यातून पाणी येणे हे श्रद्धा, विश्वास, आदर, प्रेम यांचे लक्षण असते. भक्तांनी अशा डोळ्यातून पाणी येण्यावरही ताबा ठेवून बोलण्याचा प्रयत्न पुढे चालू ठेवला पाहिजे. भावनांवर ताबा ठेवता नाही आला तर तुम्हाला तुमचे मन, विचार प्रगट करताच येणार नाहीत. येथे येणाऱ्या काही भक्तांच्या बोलण्यात रटाळपणा व राकटपणा आढळतो. हा प्रकारही योग्य नाही. बोलण्यात माधुर्य व विचारांची मालिका असेल तरच तुमचे बोलणे समोरची व्यक्ती ऐकून घेईल. तुमच्या वाणीचा प्रभाव चांगला असेल तर समोरची ऐकणारी माणसे तुमचे विचार तन्मयतेने ऐकून त्यांच्याही डोळ्यातून पाणीच येत राहील. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.